नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलो इथे पुन्हा साध्या माणसाला भेटायला. तर त्याची शेतीची कामं किती झाली ते आपण बघणार आहोत. तर त्याला विचारून घेऊयात. तो आता तिकडे बैलांना गवत घालत होता, त्यांना विचारूयात. हो का?
हो.
काय काय करताय?
गवत वर गोळा घालतोय हो.
गवत घातलाय?
हा, गवत झालाय, घातला आता.
हा, आपले शेतीची कामं आता किती झाली? झाली काय?
आता लावायची सुरुवात झाली, 8 दिवसांनी लावायची आहे.
8 दिवसांनी भात लावायचंय?
हा, झाली सुरुवात आता.
मग आता काय भात पेरलेलं भात किती रोपं केवढी आली?
आले, एवढी आले.
आम्हाला दाखवाल काय?
हा, दाखवू ना.
चला बघूया. तर मित्रांनो, आता भाताची रोपं केवढी झाली ते आपण बघायला जाणार आहोत. तर काका तर जातात घेऊन आपल्याला, जाऊया. किती मळ्या पेरलायत?
4 रोपं पेरलेला आहे.
4 रोपं पेरलायत?
हा.
म्हणजे एकूण आता मळ्या किती आहेत भाताच्या तुमच्या लावायच्या?
हा, 10-12 मळ्या आहेत हो.
होय?
10-11 आहे.
हा हा, कुठे इथेच खाली आहे काय?
हा, इथेच खाली.
हा. ह्या सगळ्या मळ्या तुमच्याच की?
हा, ह्या आमच्या आहेत.
हा.
ह्या तिकडं ज्या आहेत, रोजच्याच आहेत.
हा हा हा.
हे बरोबर.
मग आज 2 दिवस जोत नाही बांधलेली?
नाही, या पावसात नाही बांधली.
हा, पाऊस पण खूप सुटला ना.
लय पाऊस सुटला.
होय होय. हेच तुमची काय भाताची रोपं?
हेच रोपं.
हा. किती दिवसाची भाताची रोपं आहेत?
झालं, 8 दिवस झाले याला.
8 दिवस झाले.
हा, आणि शेण बिन बांधून घाल, शेण बिन घालतोय ना याला.
हा हा.
पुरं आहेत ना, गोळी भरपूर लावतो.
शेणखत जास्त वापरता ना?
शेणखत जास्त वापरतो.
आणि किती दिवसांनी लावायला होईल?
आणि झाले आता लावायला, आणि 4 शेण लावायचे.
होय, अजून 4-5 दिवसांनी लावाय होती. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, याने भाताचे रोपं पेरले आहेत. निव्वळ शेणखतावर आहे ती. शेणखताचा जास्त वापर आहे त्यांना. तुम्ही पाहू शकता, हे आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात आता शेतीला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या साध्या माणसाची शेती आहे. तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी आता हे भाताची रोपं तयार झालेली आहेत. आता 4-5 दिवसात लावायला होती. हा, तुमची किती शेती आहे आता इथे? किती मळ्या आहेत ह्या? हा, सगळ्या तुमच्याच मळ्या?
ह्या यांच्या, ह्या रोशनी यांच्या.
ह्या त्यांच्या दुसऱ्यांच्या आहेत?
ह्या दुसऱ्यांच्या.
हा.
हे एवढंच आमचं आहे.
हा हा.
आणि माझं थोडंसं आहे त्यांचं.
अच्छा, मग आता आज काय जोत काय बांधलेली नाही?
2 दिवस बांधले नाही होता आम्ही. पावसात.
पावसामुळं?
पाऊस नाही ना.
तर आता पण मित्रांनो पाऊस येतोय. तर या पावसामुळे थोडी आता थोडं काय काय मळ्यामध्ये पाणी साचलंय, त्यामुळे त्याने जोतं नाही बांधलेले आहेत.
नाही, जोतं नाही बांधले.
हा हा.
जोतं का बांधावं, का पाऊस नाही.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही शेती हे कशा पद्धतीने करते पाहू शकता. हे काय केलं या सगळ्यामुळे तसं तुम्ही हे टाकलंय ना शेणखत?
शेण टाकलेलं आहे, शेणखत.
हा. तर मित्रांनो, पाहू शकता, हे सगळे सगळीकडे या मळीमध्ये शेणखत असं पूर्ण लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची शेती चांगली होते. तर हा?
आणि हे बघा शेण आहे तिकडे.
होय, भाताचे रोपं याच्यामध्ये चांगले येतात. त्यांचे गुरं खूप आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण मळ्याला हे शेणखतच वापरतात. त्यामुळे शेणखतामुळे आपले भात शेती चांगली होते. मित्रांनो, हे शेणखत आहे यांचं, या साध्या माणसाचं शेणखत एवढं आहे. तर या मळ्यामध्ये लावलं की शेती चांगली येते. तर आता घराकडे जाऊया वरती.
हा, जाऊया.
तर मित्रांनो, या आपण जाऊया वरती घराकडच्या इथे. चला, घराच्या इथे जाऊयात. बाकी काय म्हणता? बाकी मजेत ना?
हा, मजेत.
तर गुरं बिरं रानातून केव्हा घेऊन आलात?
दुपारीच घेऊन आलो, 3 वाजता.
होय. हो का, तुमचे दादा घरी आहेत?
हा, हाय.
हा.
हाय.
हाक मारा जरा, बघूया. हो काका, हो काका.
हो.
हो.
काय म्हणताय?
बरं आहे.
बरं आहे.
हा.
बसा बसा इथे.
बाकी काय म्हणताय?
बाकी ठीक आहे.
बाकी ठीक.
हा, या.
हा, बसा बसा बसा.
हा.
तुम्ही पण बसा.
हा, आम्ही बसतो.
नाही काका, तुम्ही या जरा बसा.
हा.
या या. तर मित्रांनो, आपण आलो इथे आता धनगरवाडी इथे. आपण केव्हा ना केव्हा इथे येत राहतो, कारण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण इथे येत राहतो. कारण का एकदा इकडे वरती आलं की थोडं मनाला शांतता असते, समाधान असतं. त्याच्यामुळे आपण इकडे येऊन केव्हा ना केव्हा थोडे व्हिडिओ बनवत असतो. तर आता आपण व्हिडिओ बनवला आहे शेतीवरती. तर या काकांची शेती कशा पद्धतीने आता ते पारंपरिक पद्धतीने करतात ते आपण त्यांच्याकडून थोडं विचारून घेऊयात. आणि आपण त्यांची ते आपण अगोदर शेती बघितलीच आहे. भाताची रोपं त्यांनी पेरली होती, ते थोडी आता उगवली आहेत आणि मस्तपैकी 10-15 दिवसाची ती रोपं आहेत, चांगल्या पद्धतीने तयार झालेली आहेत. तर काका, आता आम्ही बघितलीच तुमची आता ते भाताची रोपं चांगली तयार झाली आहेत. आता तुम्ही आता किती दिवसांनी लावणार?
एक 5-6 दिवसांनी लावणार आहे.
5-6 दिवसांनी लावणार ना?
हा.
तर त्याला त्यांचा कालावधी किती असतो, म्हणजे किती दिवसात ते लावावे लागतात?
लावावे लागतात म्हणजे 21 दिवसाची त्याची कालावधी असते.
हा, 21 दिवसाचा कालावधी असतो त्याचा.
हा हा.
हा, मग आता त्याला तर किती दिवस झालेत मग फिक्स? त्याला किती दिवस झालेत त्यांना?
किती काय 8-9 दिवस झाला आता त्याला.
होय, 8-9 दिवस झाले.
पेरले.
मग अजून 4-5 दिवस लागणार.
हा, 4-5 दिवस तरी लागतील.
तर मित्रांनो, पाहू शकता 21 दिवसाची शेती असते. मग 21 दिवसाच्या अगोदर ते भाताची रोपं पेरली जातात आणि त्यानंतर 21 दिवसांनी ते त्याची लावणी केली जाते.
हा. हा.
तर तुम्ही ती शेती निव्वळ कशा शेणखतावर करता?
हा हा, सर्व सर्व शेण.
या काकाने सांगितलं शेणखतावर ना?
हा, शेणखतावर. हो हो हो.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता यांची गुरं आपण बघितली होती, खूप गुरं आहेत त्यांची. तर त्या गुरांच्या शेणाचा वापर करूनच ते हे शेती करतात. तर पूर्ण त्यांची शेती शेणखतावर असते, होय ना?
हो हो.
तर तुमची बघितली मी आता तिकडे खाली शेती, ती पूर्ण सगळी शेती तुमचीच आहे ना?
हा, आमच्या.
मग काका, मला एक सांगा की तुम्ही आता जुन्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने किती वर्षापासून शेती करताय?
शेती करतो म्हणजे काय, मला समजायला लागल्यापासून मी शेतीच करतो.
समजायला लागल्यापासून शेती करताय.
शेती करतो.
कशा कशा पद्धतीने करत होता ते जरा थोडक्यात सांगा ना.
हा, काय शेती करायची म्हणजे अशी सुरुवातीपासून सुरुवातीला कवळ तोडायला लागतं. कवळ तोडल्यानंतर ते आणायला लागतं.
हा.
ते त्याच्यानंतर ते रोप उगवण्याकरिता खाली हे टाकायला लागतं, गोवरी टाकायला लागती, त्याच्यावर कवाळ टाकायला लागतं आणि ते ते नंतर त्याचं ते जाळायला लागतं आणि जाळल्यानंतर मग धान्य त्याच्यात भात पेरायचं.
हा हा हा. हा. हा, ते भात पेरलेलं मग ते आता उगवलंय.
आता उगवलं.
हा, मग त्याची परत आता लावणी करायची.
हा.
तर मित्रांनो, लावणी कशा पद्धतीने करायची ते आपण पाहणारच आहोत. ते त्याची लावणी कशा पद्धतीने केली जाते ते आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत पुढे.
हा. हा. हा.
तर काका मला सांगा, तुम्ही शेती कोणकोणत्या धान्याची शेती केली होती या अगोदर?
आ.
या अगोदर कोणकोणत्या धान्याची शेती केली होती?
शेती म्हणजे काय, बरीच अशी केली. तर नाचणी केली होती, वरी केली होती, हरीक केला होता, भरत केला होता, तीळ केला होता.
काय म्हणताय काय?
हो, अशी पद्धतीने आम्ही करायचो.
आता आम्हाला तर याच्यामध्ये काय नाचणी, तांदूळ आणि काय त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला काय हरिक बरक काय माहिती नाही.
हा. हा. हा, माहिती नाही.
आणि काय वेगवेगळा हरिक बरक आणि काय वरी.
हा, नाही वरी. हा.
वरी ते आम्हाला माहिती आहे, पण हरिक आणि बरक काय आमच्या एवढ्या निदर्शनास नाही आलेलं अजून.
हम्म. हम्म. हा हा, त्या वेळात निदर्शन तुमच्या नाही नसेल आला.
तर हा, हो, ते खूप जण बोलतात की जुने लोक की हरकाचा भात खूप त्या भारी लागायचा.
हम्म. हा, हो हो हो.
हा, हरकाचा भात आणि बरगाचं काय,
हा. बरकाची काय नाही, बरकाची भाकरी.
बरगाची भाकरी खूप भारी लागायची.
भाकरी. हा.
तर आता काय ते आपल्याला पाहायला कुठेच भेटत नसेल.
आता कोण करीतच नाही ती.
हा, हो.
हम्म.
मग त्यांनी का का टाकली असेल तिने आता ती शेती करायची?
काय आता टाकला नाही, आता परंपरा चालली तर ही शेती काय भात तेवढा लोक करतात, घरी काही शेती करीत नाही आता.
हा, भाताची शेती सोपी म्हणून की मग
हा हा, सोपी म्हणून असं नाही. दुसरी काय, हे रानात हे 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 प्राणी आहेत, डुकरं आहेत, ही काय शेती ठेवीत नाहीत.
हा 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 हा.
त्याच्यामुळे लोकांनी सर्व बुडवून टाकली.
तर मी काय बोलतो, भाताची शेती कशा पद्धतीने करतात ते आपल्याला माहिती आहे. हरकाची आणि बरकाची बरीक असतो ना, त्याची शेती कशी केली जायची?
बरं बरं. ती अशी काय, ही काय जमीन ही करायची आणि जमीन नांगरायची आणि नंतर ती पेरायची.
काय? हा, फक्त नांगरून पेरायची, मग ते डायरेक्ट ते त्याचे हे तयार व्हायचे रोपं.
पेरायची. हो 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 हो.
हा, धान्य डायरेक्ट पिकायचं.
हा.
त्याला काय काय कालावधी होता?
हा. कालावधी त्याला काय नाही, त्यातलं सर्व आतलं हे काढायचं, जंगल बिंगल असेल ते सर्व काढून टाकायचं.
हा, आणि मग किती दिवसात ते तयार व्हायचं तरी?
हम्म. तरी महिना 2 महिन्यात होतच आहे.
होय.
होय.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता, आपण थोडक्यात त्यांच्याकडून शेतीची माहिती घेतली आहे. कारण का आपल्या कोकणामध्ये सध्या आता शेतीची सुरुवात झालेली आहे आणि सर्वच जण शेतकरी आता शेतीच्या कामासाठी ते तयारीला लागलेले आहेत. तर हेही आपले कष्टाळू शेतकरी आहेत. आपला साधा माणूस आहे आणि हे त्यांचे भाऊ आहेत, बाळू पदू कोकरे. तर त्यांची आपण शेती बघितलीच आहे. तर त्यांचे ते आता भाताची रोपं कशा पद्धतीने लावणार त्याचा व्हिडिओ आपण बनवूच. पण त्यांच्याकडून आता आपण थोडक्यात माहिती घेतलीच आहे की ते पारंपरिक शेती कशा पद्धतीने करायचे.
किंवा जुन्या पद्धतीची शेती काय काय करायची, त्यांच्यात आपण थोडक्यात त्यांच्याकडून थोडक्यात माहिती विचारून घेतली जाईल. तर धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
हा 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 बरं.
काका काय म्हणताय बाकी?
हा, ठीक आहे हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचा आनंद घेता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.